हॅलो नमस्कार. चला दिवाळी फराळ सिरीजमध्ये ना आज आपण एका गोडाचा प्रकार बघणार आहोत, ते म्हणजे की लाडू. तर हे लाडू जे आहेत ना ह्याला वाटल्या डाळीचे लाडू असे म्हणतात. आता वाटल्या डाळीचे लाडू म्हणजे काय, तर त्याच्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ जो आहे ना हा शेवटपर्यंत बघावा लागेल, म्हणजे तुम्हाला कळेल. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला रेसिपीला सुरू करूया.
तर इथे साहित्यात घेतलं आहे मी एक दोन ग्लास घेतली आहेत मी चण्याची डाळ. ही चण्याची डाळ आहे, ही मी एक दोन ग्लास घेतला आहे. तुम्ही कपाचं मेजरमेंट पण घेऊ शकता, वाटीचं मेजरमेंट पण घेऊ शकता. तिला स्वच्छ धुवून आपल्याला एक तीन ते चार तास भिजत घालायचं आहे चण्याच्या डाळीला. आणि ती तीन ते चार तास भिजून झाली की तिला असं एका चाळणीवर काढून त्याचं सगळं पाणी आपल्याला निथळून काढायचं आहे. आणि पाणी निथळलं की तिला आपल्याला मिक्सर जारमध्ये घालून चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. आता बारीक करताना जर असं रवाळ टेक्स्चर ठेवायचं आहे याचं, आपल्याला एकदम अशी पा प्युरी नाही करायची आहे किंवा असं एकदम बारीक नाही करायचं आहे, हलकं रवाळ ठेवायचं आहे. हे बघा इथे करून झालेलं आहे आपलं. मी तुम्हाला थोडंसं दाखवते हाताने. हे बघा, हे असं रवाळ हवं आहे बघा, हाताला हलकं रवाळ लागेल असं हे आपल्याला मिक्सचर ठेवायचं आहे. आता इथे आपण ह्याला भाजून घेऊया. आता इथे मी एक वाटी तूप घेतलेलं आहे. तूप लागेल तसं घालायचं आहे, एकसाथ सगळं तूप घालून नाही घ्यायचं आहे, त्यामुळे मी थोडं थोडं तूप घालणार आहे. तूप घालून आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला कंटिन्यू परतत राहायचं आहे, कारण आपल्याला हे छान मोकळं करून घ्यायचं आहे. आता तुम्ही जर फर्स्ट टाईम लाडू करत असाल ह्या डाळीचे तर तुम्ही कमी क्वांटिटीमध्ये पण करू शकता. मी त्याचं पण मेजरमेंट देते. तर तुम्ही इथे एक छोटी वाटी चण्याची डाळ घेऊन त्याचेसुद्धा लाडू करू शकता. फक्त तूप जे आहे ते आपल्याला थोडं थोडं घालायचं आहे. आता इथे मी दोन ग्लास, ज्या ग्लासच्या मेजरमेंटने मी चण्याची डाळ घेतली होती त्या ग्लासच्या मेजरमेंटने जवळपास मला एक ग्लास तूप लागलेला आहे इथे. आणि तूप आपल्याला थोडं थोडंच घालायचं आहे. बघा जसं जसं हे तुम्हाला वाटेल की ड्राय होत आहे, हे बघा हे आता असं ड्राय होतं आणि चांगलं लालसर भाजायचं आहे आपल्याला. आता मला हे पूर्ण डाळ भाजायला म्हणजे या स्टेजपर्यंत यायला कमीत कमी एक ते सव्वा तास लागला. आता ही क्वांटिटी जास्त असल्यामुळे ह्याला वेळ लागतो. आता इथे आपल्याला पाक करून घ्यायचा आहे गोळीबंद. त्याच्यासाठी ज्या ग्लासच्या मेजरमेंटने मी चण्याची डाळ घेतली होती त्याच ग्लासच्या मेजरमेंटने मी अडीच ग्लास साखर घेतली आहे आणि त्याच्यामध्ये फक्त एक ग्लास पाणी घातलं आहे. आणि आता ह्याला आपल्याला गोळीबंद पाक करून घ्यायचा आहे. आता गोळीबंद कसा ओळखायचा, तर हे बघा मी इथे एक ड्रॉप टाकला आहे हा सेकंडवाला, आणि हा असा खूप वेळानंतर जेव्हा खाली येतो आणि खाली आल्यानंतर तो जेव्हा थांबतो पसरत नाही, याचा अर्थ आपला गोळीबंद पाक तयार झालेला आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता गॅस करायचा आहे आपल्याला बंद. आणि आता ह्याच्यामध्ये मी केसर घातलं होतं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहे. त्याच्यामध्ये मी बदाम घालणार आहे, काजू घालणार आहे आणि हो ह्याच्यामध्ये मी केसर पण आधीच घातलेलं होतं.
आता हे घालून झाल्यावर आपल्याला घालायचं आहे एकदम थोडंसं जायफळ आणि वेलची पूड. आता हे दोन्ही घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हा पाक गरम गरमच आपल्याला आपल्या डाळीच्या वाच्यात घालायचा आहे. तर आता हा पाक झाला आहे. हे बघा, आपलं जे आपण डाळ भाजून घेतली होती ती पण छान अशी लालसर आणि मोकळी झाली आहे. आता ह्याच्यामध्ये पूर्ण पाक घालायचा आहे आपल्याला. मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे, या मेजरमेंटनी केलं तर तुमचं बिलकुल बिघडणार नाही. सो आता हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंदच ठेवायचा आहे, गॅस सुरू नाही ठेवायचा आहे. याला झाकून आपल्याला कमीत कमी चार पाच तास ठेवून द्यायचं आहे, पूर्ण थंडगार होईस्तोवर. थंड झाल्यानंतर बघा हे असं दिसतं आणि अशा पद्धतीने आपण ह्याचे लाडू बांधून घ्यायचे. आता तुम्ही फर्स्ट टाईम करत असाल तर छोट्या वाटीने एक वाटी वगैरे करून बघा, नक्की करून बघा. रेसिपी खरंच खूप छान आहे, लाडू खूप टेस्टी लागतात. आणि अशा पद्धतीने मी हे सगळे लाडू बांधून घेतले. तर इथे हे आपले लाडू बनवून तयार झालेले आहे. हे बघा, मी तुम्हाला एक ओपन पण करून दाखवते किती छान असे रवाळ आणि छान असं टेक्स्चर आलेलं आहे लाडवांना. ते बघा, हे आपले लाडू तयार आहे. इथे तुम्हाला मी एक लाडू ओपन करून दाखवते. छान असे मऊसूद आणि मस्त लागतात हे खायला. हे बघा, आता तुपाचं मेजरमेंट एक कप जर तुम्ही घेतलं तर एका कपाला अर्ध्या कपाला थोडं जास्त तूप लागतं. सो अशा पद्धतीने आपले हे वाटल्या डाळीचे लाडू बनवून तयार आहे. रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.